नाम संवत्सरण मासोत्तम मासाध्यायामः मार्गशीर्ष मास शुद्धपक्षं वासर आहे.
अकोले तालुक्यातील टाहाकारी येथे भव्य प्रवेशद्वार कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी टाहाकारी गावचे ग्रामस्थ, महिला यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. टाहाकारी हे गाव उभ्या महाराष्ट्राला परिचित आहे, ते या गावात असलेल्या प्राचीन जगदंबा माता मंदिरामुळे. बांधकाम कलेचा उत्कृष्ट नमुना असणारे जगदंबा माता मंदिर पाहण्यासाठी राज्यभरातील भाविक नियमितपणे टाहाकारी गावास भेट देत असतात. अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या या गावाला प्रवेश करण्यासाठी मोठी कमान असावी अशी स्थानिक ग्रामस्थांची अनेक दिवसांपासून मागणी होती. टाहाकारी गावाचे ग्रामस्थ, माजी सरपंच बादशहा एखंडे आणि ग्रामस्थ यांनी परिसरातील गावाच्या ग्रामस्थांच्या मदतीनं हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यासाठी त्यांना समशेरपूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांची साथ लाभली आणि प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. हा हा म्हणता गाव आणि परिसरातील दानशूर व्यक्तींनी मदतीचा हात पुढे केला. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी ग्रामस्थांच्या वतीनं प्रसिद्ध उद्योजक बाळासाहेब खैरनार, रामदास मुखेकर, सचिन सदगीर आणि राम जोरवर यांना भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी निमंत्रित करण्यात आलं. देव ब्राह्मणांच्या साक्षीनं पूजा अर्चा करून सदर कामाचे वरील चारही उद्योजकांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आणि मुख्य प्रवेशद्वार कामाचा शुभारंभ करण्यात आला. सदर कामासाठी या सर्व उद्योजकांच्या वतीनं मदत करण्याचं कबूल करण्यात आलं. लाखो रुपये खर्चाच्या अत्यंत आकर्षक आणि भव्य दिव्य असणाऱ्या या कमानीसाठी दानशूर व्यक्तींनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन माजी सरपंच बादशाह एखंडे यांच्या वतीनं करण्यात आलंय. TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
किंवा साऊथ इंडियामध्ये कधी गेलात तर गाव छोटं असतं, मंदिर पण छोटं असतं, पण कमान भली मोठी असते. हा चेहरा आहे. आणि हे काही वर्षांनी काय होईना पण या तरुण पिढीला उमजलं आणि जुन्या पिढीने त्यांना या ठिकाणी सपोर्ट केला. खरं तर हे सर्वांचं कौतुक करण्यासारखं असा एक विचार शक्यतो होत नाही, तो झालाय, यासाठी सर्वांचं अभिनंदन.
या कमानीसाठी जे काही वाळू खडी जे मटेरियल लागेल ते माझ्याकडून दिले जाईल.
या ठिकाणी जगदंब मातेच्या कृपेने आणि सर्व समस्त टाहाकारीकर ग्रामस्थांच्या वतीने या कमानीचे जो उद्घाटन सोहळा ठेवण्यात आलेला आहे आणि ही जी संकल्पना यांनी मांडली आहे ही खरोखरच चांगली संकल्पना आहे. म्हणजे खास करून कमान पूर्णत्व झाल्यानंतर जे कलरचं काम राहील ते मी करून देईल, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.
श्री बादशाह नरहरी खंडे, माजी सरपंच टाहाकारी. आज आमच्या गावातील अतिशय भव्य दिव्य असा या फाट्यावरती आई जगदंबेचा महिमा म्हणून गेली 25-30 वर्षापासून इथं वेस नाही, वेस नसेल त्या गावाला देश नाही, अशा संकल्पनेनुसार गेली 2-3 वर्षापासून मुंबई असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, पुणा असेल आणि गावातील काही होतकरू तरुण मित्र असेल यांची जी संकल्पना होती की फाट्यावर एक आपल्या आई जगदंबा श्री क्षेत्र टाहाकारीची भव्य दिव्य अशी कमान असावी. या कमानीच्या माध्यमातून गेली 2 वर्षापासून आपले सर्वच गावातील तरुण आणि व्यावसायिक असणारे आणि इंजिनियर असणारे यांनी या कमानीचं सुशोभीकरण आणि एस्टिमेट केलं आणि ते एस्टिमेट असं भरगच्च आहे की साधारण त्याला खर्च 25-26 लाख रुपये येणार आहे. या खर्चासाठी आणि या कमानीसाठी साधारण 100 ते 125 वर्षापूर्वी 125 वर्ष टिकेल अशी ही कमान असणार आहे. आणि त्या कमानीला गाडीचा धक्का लागला तरी तिथं काही एक याचं होणार नाही अशी ती कमान होणार आहे. या कमानीसाठी आज सर्वच असतील, आमच्या गावातील कैलास केदार असेल, जयेंद्र असेल, सर्वच कंपनी असेल आणि त्याचप्रमाणे हे कमान व्हावी म्हणून गेली 2-3 वर्षापासून आपल्या विभागातील जिल्हा परिषद सदस्य बाजीराव शेठ दराडे यांनी मनोकामना व्हावी अशी कबूल केली होती. त्यांची मनोकामना पूर्ण होण्यासाठी आज आम्ही उद्योजक आता आमचे स्नेही बाळासाहेब माधवराव खैरनार साहेब यांना आज इथं बोलावून त्यांच्या हस्ते भव्य दिव्य असं उद्घाटन केलं. त्यांच्याबरोबर राम सर मुखेकर हेही उद्योजक आहे, नाशिक येथे शेतकरी शेती व्यवसायाच्या संदर्भात काहीतरी त्यांचा उद्योग आहे, त्यांनाही बोलवलं होतं. आणि त्याचप्रमाणे आमच्या अकोल्यातील आणि कोंभाळण्या गावचे युवक असे उद्योजक सचिन सदगीर यांनाही बोलवलं होतं. आणि त्याचप्रमाणे आमचे मित्र रामशेठ जोरवर हेही उद्योजक आहे. या तिघा चौघा उद्योजकांच्या हस्ते आम्ही इथं भव्य दिव्य असं या कमानीचं उद्घाटन केलं. आणि मी सर्व ग्रामस्थांनाही विनंती करतो की आपल्या या कमानीसाठी जे योगदान आहे, आता आम्ही बऱ्याच लोकांनी काही 1 लाख रुपये दे, कोणी 61,000 दे, अशी सर्वांनी देणगी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या कमानीसाठी, या कमानीच्या बांधकाम झाल्यानंतर इथं आपण कौन्सिला बसवणार आहे आणि जे दानशूर दाते जे जास्तीत जास्त मदत करणार आहे त्यांची आपण वर अशी सुवर्ण अक्षरात कौन्सिलेत नाव टाकणार आहे. त्याचप्रमाणे जे कमी याच्यातले आहे त्यांची सर्व कौन्सिला आपण तयार करून बसवणार आहे. कारण कौन्सिला बसवण्याचं, कौन्सिलेवर नावं टाकण्याचा उद्देश एकच आहे की आपण भविष्य काळात आपल्या मुलाबाळांनी, आपल्या पुढील पिढीने का आपल्या वाडवडिलांनी काहीतरी गावासाठी, देवासाठी काहीतरी दान दिलेलं आहे, म्हणून करता आपण ती कौन्सिला इतिहास जमा होणार आहे. म्हणून त्याकरिता आपल्या सर्व ग्रामस्थांनी, सगळ्या गावातील लोकांनी कमीत कमी 11,000च्या पुढे देणगी देऊन आपलंही नाव कौन्सिलावर कसं येईल हे बघितलं पाहिजे. आणि इथं काय कोणी भेदभाव आणि राजकारण करण्याचं काही कारण नाही. ही सर्व गावची कमान आहे. मी आपणा सर्वांना या माध्यमातून ग्रामस्थांना विनंती करतो की याच्यात आपण सर्वांनी सहभागी होऊन हा अतिशय भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे, तो पूर्णत्वास नेण्याचं काम सर्व मिळून करूया अशी मी आई जगदंबेला प्रार्थना करतो आणि काम पूर्ण लवकरात लवकर हो, जेणेकरून यात्रेच्या अगोदर ही कमान भव्य दिव्य अशी जर उभी राहिली तर ते आणखी स्वागतार्ह होईल. आम्ही सर्व या तरुणांना विनंती करतो का आपण आता उद्यापासून चांगल्या कामाला लागा आणि आर्थिक निधीची तरतूद जी जी कमी पडेल ती आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करू अशी विनंती करतो. आणि आई जगदंबेला प्रार्थना करतो पुन्हा एकदा का या कमानीचं काम तातडीने पूर्ण होईल.